एक मामा मध्ये या.
तार दिसत नव्हती.
ही सुद्धा वाऱ्यानं मार खात साहेब. म्हणजे कसं आहे, अन्न तत्व ही त्या पानामध्ये राहते. पान
7, 8, 7, 8.
10, 10, 12, 10, 12 पण आहेत.
10, 10 पण आहे.
5 बाय 7.
नमस्कार, मी भागवत जोशी, BJ न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी आहे धानोरा या शिवारात.
माझी म्हणजे 2 एकर जमीन आहे, 2500 बुडा इथं आणि माझा खर्च झाला आहे 5 ते 6 लाख रुपये खर्च झाला आहे. तरी बागवानाने माझी बाग मागून गेली ती 14 ते 15 लाखाला बाग मागून गेली ती.
नाही, हे ज्यावेळेस घडलं त्यावेळेस तुम्ही कुठे होतात?
मी शेतात होतो, शेतात होतो, इथंच होतो. हां.
तुमच्या उघड्या डोळ्यानं पाहिलंय?
हां हां, समोर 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 पाहिलं मी.
कसलं वादळ होतं?
वार लई चक्रवादळ असले होतं वार.
तर आता काय अपेक्षा आहे प्रशासनाकडनं आपली?
काहीतरी भरपाई मिळावी आपली, नुकसान भरपाई मिळावी.
तुम्ही पाहू शकता भोसले सरांना हृदय कंठ दाटून येत आहे, कारण 15 लाखाचं नुकसान म्हणजे सोसवेनासं असंच आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे प्रशासनानं पंचनामे करावे आणि आम्हाला साजेशी अशी मदत करून द्यावी असंच त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत आहेत गोंद्रीगावचे प्रगतशील शेतकरी संदीपानजी लंगर. ही घटना तुम्ही पाहताय, अतिशय दुर्दैवी आहे.
दुर्दैवी.
याबद्दल काय सांगू शकाल आपण?
काल जवळपास 4:30-5च्या दरम्यान वारं एवढं होतं की पोलं उपसून पडले, झाडं उपसून पडले, परत पुन्हा पत्रे उडून गेले बऱ्याच ठिकाणी. मग परत पुन्हा मी शेतातच होतो त्यावेळेस, परत पुन्हा व्हॉट्सअपवर बघितलं तर ह्याची केळीची बाग कोणीतरी अशी बघून टाकलेली होती. ते पुन्हा आम्ही संध्याकाळी शेतकऱ्याला भेटलं. परंतु सध्या परिस्थिती अशी आहे की सध्या प्यायला पाणी नाही. पण ह्या शेतकऱ्यांनी एक जिद्दीनं आपल्या ऊसामधून काही पिकाला तेवढं काही होत नाही, आपलं उत्पन्न निघत नाही, या दृष्टिकोनातून एक फळबाग करावं अशा दृष्टिकोनातून त्यांनी केळीची बाग केली. ह्या केळीच्या बागेला जवळपास 2500 बुडं लावले आणि त्यांचे शेत हे धानोरा शिवारात असून तालुका औसा जिल्हा लातूर या ठिकाणी असून त्यांनी 2 एकर केळीची बाग गेल्या वर्षी जूनमध्ये लावलेली होती आणि आता केळी जवळपास 1 ते 1.5 महिन्यामध्ये ती आता येणार होती. तर 1-2 व्यापारी बघून गेले आणि त्या व्यापाऱ्याने जवळपास 14 ते 15 लाख रुपयाला मागणी केलेली होती. त्यावेळेस बघू असं म्हणल्यानंतर हे कालचं जे वादळ आलं हे एक नैसर्गिक असं होतं की पूर्ण जमीनवर टोटली केळी जी आहे जमीनदोस्त झालेली आहे. तर त्या केळीकडे बघून शेतकरी रात्रीसुद्धा रडत होते, त्यांची पत्नी रडत होती, आम्हाला सुद्धा ते पोटात कालवा कालवी होत होती. पण खरं तर शेतकऱ्यांनी करायचं तरी काय करायचं ही एक प्रश्न मोठा शेतकऱ्याच्या पुढं आहे. कारण नैसर्गिक संकट आहे, परत पुन्हा सुलतानी संकट आहे. ह्या संकटापासून वाचण्यासाठी ह्या शेतकऱ्याला प्रशासनानं जेवढी जास्तीत जास्त होईल मदत तेवढी द्यावी अशी मी या ठिकाणी आपल्या BJ news तर्फे विनंती करतो.
खूप दुर्दैवी घटना घडलेली आहे की या शेतकऱ्याला आम्ही दररोज पाहत होतो की ह्याने जसं आपल्या लहान लेकराला आपण खाऊ पिऊ घालून या ठिकाणी त्याचं पालनपोषण करतो, अशा पद्धतीनं गेल्या जूनपासून या ठिकाणी सर्वच्या सर्व कुटुंब शेतामध्ये राबत होतं आणि नेमकं या ठिकाणी आता हाताशी आलेलं पीक हे कालच्या वादळामुळं या ठिकाणी जमीनदोस्त झालेलं आहे. माझी शासनाला विनंती आहे की अशा घटना अनेक वेळेस घडतात, परंतु कुठलं तरी कारण सांगून त्याला शेतकऱ्याला भरपाई या ठिकाणी मिळत नाही. परंतु हा मुद्दा या ठिकाणी रास्त आहे की या शेतकऱ्याला या ठिकाणी आता हातात काहीही मिळणार नाही. त्याच्यामुळं प्रशासनाला माझी विनंती आहे की जी काही या ठिकाणी आपणाला योग्य वाटणारी, किमान या माणसाचं आज 6-7 लाख रुपये खर्च गेलेला आहे, त्यांची बाकीची मजुरी सोडा, तेवढा तरी शासनाने या ठिकाणी द्यावा, अशा प्रकारची मी या ठिकाणी माझं मत मांडतो, माझी विनंती करतो.
मी गोंद्री
आवाज वाढवा.
मी गोंद्री तालुका औसा येथील रहिवासी किशनराव भोसले.
आज आम्ही त्या केळीच्या प्लॉटवर आलो. सर्वजण गावकरी, प्रतिष्ठित व्यक्ती, अधिकारी साहेब आले तर पंचनाम्याच्या माध्यमातून आज ही एवढं हृदय पिळवटून काढणारी घटना घडली आमच्या इथं. एवढं भयानक वादळ होतं आणि ह्या वादळामध्ये केळीची बाग भुईसपाट झाली.
हां ना, मी सध्या इथं केळीची बागेमध्ये आहो इकडं सध्या
तसेच आजच्या शेतकऱ्याच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न एवढा गंभीर असताना एक एक थेंबानं जगून फळबागा जगवल्या जातात आणि त्या माध्यमातून असं जर शेतकऱ्याचं वाईट घडत असेल तर शेतकरी नंतर उभारी घेऊ शकणार नाही.
हां, चौरस पाक. केळीची बाग ना काल डॅमेज सगळी. लटरे साहेब आले लातूरवरून लटरे साहेब आले, पुन्हा ते हे आपले भागवत हां, धानोरा शिवारामध्ये इथं मोळकर साहेब हे येणार आहेत त्यांचे.
तर शासनानं
हां, तालुक्यामध्ये ते येणार आहेत, पंचनामा ते करणार आहेत.
काय का होना फुल नाही फुलाची पाकळी त्यांना एक सहकार्य करावं, मदतीचा हात द्यावा.
आणि गोंदरी शिवारात त्यांच्या श्री समूह भोसले यांची जी मोसंबीची बाग आहे, त्या वाऱ्यानं मोसंबी सर्व रानावर पडलेले आहे.
विशेष म्हणजे माझीसुद्धा एक संत्र्याची बाग आहे, तीसुद्धा फळगळ पाळ 50% फळगळ झालेली त्याची.
मला तेवढं ते पंचनामा करून ते देणार आहे तुम्हाला. तुम्ही कधी येता इकडे?
अधिकारी साहेब आले तर त्या विनंतीसाठीच आम्ही इथं आलो त्यांना बाग दाखवण्यासाठी.
तुम्ही कधी येता गोंद्रीला?
तरी शासनानं काय का होना जी त्यांच्या आर्थिक अडचणीला मदत केली तर योग्य होईल.
हां, मोसंबीची बाग हे सातबारावर आहे का? हां, तुम्हाला काय?
आज आपल्यासोबत आहेत तालुका कृषी अधिकारी विकास लुटरे साहेब. साहेब, तुम्ही इथं आलात, हे दृश्य पाहिलं, काय वाटतं या दृश्याबद्दल आपल्याला?
प्रत्यक्षात काल जे दुपारी सायंकाळच्या वेळेला जे वादळी वारं सुटलं त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी तालुका कृषी अधिकारी यांना ह्याच्यामुळं मी ग्रुपवर संदेश टाकला की कुणाचं काय नुकसान झालेलं आहे का. तर काल संध्याकाळी मला समजलं की गोंद्री येथील एका शेतकऱ्याची 2 एकर फळबागेचं नुकसान झालेलं आहे, केळी या फळबागेचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं मी नेमकं कुठले शेतकरी मला समजलं नसल्यामुळे मी मंडळ कृषी अधिकारी आणि कृषी पर्यवेक्षक यांच्याकडून माहिती घेतली. गावातील गोंद्री या गावात परत फोन केला तर त्यावेळेस समजलं की धानोरा शिवारातील श्री शुक्राचार्य विठ्ठलराव भोसले यांच्या केळी पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर त्याचे व्हॉट्सॲपवर फोटोग्राफ्स पण माझ्याकडे प्राप्त झाले आणि नंतर गोंद्री शिवारातील एक मोसंबीची पण बागेचं एका नुकसान झालेलं आहे. म्हणून मी त्वरित संबंधित कृषी सहाय्यक यांना सूचना दिल्या की ग्रामस्तरीय जी समिती असते ज्यामध्ये कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक असतात, त्यांनी त्वरित त्याची पाहणी करावी आणि तसा अहवाल फिर हे तालुक्याकडे सादर करावा. आणि तालुका कृषी अधिकारी यांना त्यांना मी त्यांचा संबंधिताची पाहणी करून अहवाल आल्यानंतर तो अहवाल आम्ही वरिष्ठ कार्यालयास पाठवून जास्तीत जास्त जी शासकीय निकष जे असतात, नैसर्गिक आपत्तीचे जे निकष असतात त्या निकषाप्रमाणे जास्तीत जास्त मदत शेतकऱ्याला मिळण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. आणि शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे ती जी प्रचंड हानी झालेली आहे, मी स्वतः डोळ्यानं पाहिलेली आहे, ती तर हानी काय भरून निघणार नाही, त्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. परंतु फुल ना फुलाची पाकळी म्हणून जी शासकीय नियमाप्रमाणे जी निकषाप्रमाणे जी मदत मिळेल त्याच्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे.